नमस्कार, स्वागत आहे तुमचं पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये. आज आपण vada pav व त्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक छोटंसं वाटण करून घेऊया. त्याकरिता एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. यात थोडी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालूया आणि याचं बारीक वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. इथे हे आपलं वाटण बनवून तयार आहे. आता आपण भाजी करायला घेऊ. इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊ. तेल छान तापलं की एक अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की आपण यात चिमूटभर हिंग घालून घेऊ. इथे मी दहा बारा करीपत्त्याची पाने बारीक कापून घालत आहे. तसेच आपण केलेलं वाटण यात घालून घेऊया. आणि दोन ते तीन मिनिटे हे वाटण आपण तेलामध्ये छान परतून घेऊ. आपलं हे वाटण छान परतलं की यात पाव चमचा हळद घालायची आणि हळद एक पंधरा ते वीस सेकंद छान परतून घ्यायची. मी इथे तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून त्याची सालं काढून त्याला छान मॅश करून घेतलंय. आता आपण हे बटाटे यात घालू. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि सर्व साहित्य छान एकजीव करून घेऊया. इथे मी सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण इथे अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि छान एकजीव करून घेऊ. आता इथे हा आपला आलूचा मसाला बनवून तयार आहे. याला पूर्णपणे थंड करून घेऊया. आपला आलूचा मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी दीड वाटी बेसन घालत आहे. ही एक वाटी आणि ही अर्धी वाटी. यामध्ये एक मोठा चमचा मी तांदळाचं पीठ घालत आहे. तांदळाच्या पिठाने वडे छान कुरकुरीत होतात. एक पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा जिरेपूड, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. यामध्ये मी अगदी चिमूटभर सोडा घातलाय, सोडा जास्त घालायचा नाही. एकदा सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊया आणि पाणी घालत घालत भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या नकोत, अगदी स्मूथ बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता इथे माझं बॅटर बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता याला थोडंसं मी दाटसर ठेवलेलं आहे, जास्त पातळ केलेलं नाही. असंच बॅटर आपल्याला वड्यासाठी पाहिजे. आता आपण वडे करायला घेऊया. इथे हा आपला आलू मसाला थंड झालेला आहे. यामधून थोडासा मसाला घेऊन आपण याचे बॉल्स करून घेऊया. एक चमचाभर मसाला एका वड्यासाठी पुरेसा होतो. अशाच पद्धतीने मी सर्व बॉल्स करून घेणार आहे. आता हे आलू मसाल्याचे बनवलेले बॉल्स बेसनच्या बॅटरमध्ये घालून त्यावरती चमच्याने बॅटर घालायचं. तुम्ही हे प्रोसेस हातानेही करू शकता, पण चमच्याने थोडंसं सोपं जातं. आणि चमच्यानेच हे वडे मी तेलामध्ये सोडून घेते. नॉर्मल आपण भजी तळायला कसं तेल घेतो तसंच वडे तळायसाठी तेल पाहिजे. आता सर्व वडे तेलामध्ये सोडून घेऊ. हे वडे आपण तीन ते चार मिनिटे मीडियम गॅसवर छान खरपूस तळून घेऊया. एक तीन ते चार मिनिटांमध्ये आपले हे वडे बनवून तयार आहेत. कलर किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आता हे वडे आपण काढून घेऊया आणि असे सर्व वडे तळून घेऊया. वड्याचं उरलेलं बॅटर तेलामध्ये सोडून त्याचे छोटे छोटे भजे करून घ्यायचे. याच छोट्या छोट्या भज्यांची आपण गाड्यावर कशी भेटते अगदी तशी चटणी बनवून घेणार आहोत. हे भजे अगदी खरपूस होईपर्यंत त्याला तळून घेऊ. आता हे आपले भजे छान खरपूस तळून झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊ. भजे पूर्णपणे थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. यात सात आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या, चवीप्रमाणे मीठ घालायचं एक पाव चमचा लाल मिरची, ही नॉर्मल लाल मिरची आहे, आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालू. याने आपल्या चटणीला कलर छान येतो. आता ही चटणी आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. ही आपली वडापावची चटणी बनवून तयार आहे. इथे मी वडापावची चटणी, गोड चटणी, हिरवी चटणी, वडे, पाव आणि छोटे भजे घेतलेले आहेत. आता आपण वडापाव करायला घेऊ. त्यासाठी एक पाव घेऊन त्याला सुरीने कापून घेऊ. या पावच्या एका साईडला हिरवी चटणी आणि एका साईडला गोड चटणी लावून घेऊ. ही हिरवी चटणी तसेच गोड चटणी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. तसेच त्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता वडापावची चटणी घालून घेऊ. यात बटाटा वडा ठेवून घेऊ. त्याचबरोबर छोटे भजेही घालायचे. तुम्ही यात तळलेली मिरची देखील घालू शकता. आता हा आपला वडापाव बनवून तयार आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर पदार्थ रेसिपीज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.